गाव तसं चांगलं, मात्र समस्यांनी टांगलं अशी प्रचलित म्हण आहे. मात्र या म्हणीला फाटा देत भंडारा जिल्ह्याच्या लाखनी येथील नगर प्रशासनाने लाखनी शहराचा रुपडं पालटविण्याचा निर्णय घेत शहराचे रुपडेच बदलण्याने शहराच्या सौंदर्यात भर पडली आहे. पाहूया यावर जीबी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. भंडारा जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील लाखनी येथील नवीन उड्डाणपुलाच्या कमानीला गोलाकार खांबांनी लाखनी शहराच्या सौंदर्यात भर टाकल्याचे पाहायला मिळत आहे. या उड्डाणपुलाच्या खांबावर आकर्षक चित्रकलाकृती साकारली जात असून ग्रामीण समाज, जीवन, पर्यावरण, वन्यजीव व वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या चित्रांमुळे सौंदर्य खुलून दिसणारे आहे. तरी हे बोलके चित्र करून सोडणारे आहे.
इथे माझ्या जवळच कॉम्प्युटर रिपेअरिंगचं शॉप आहे आणि ह्या पुलाच्या कॉलम्सवर जे पेंटिंग्स बनवणं सुरू होतं तेव्हापासून मी ते बघतोय. तर ह्या पेंटिंग्स खरोखर इतक्या स्तुती करण्यालायक आहेत आणि खास म्हणजे ते जे कलाकार आहेत ते तर त्यांची स्तुती करावी तितकी कमीच आहे. आणि ह्या पेंटिंग्सनी या पुलाला एक जिवंतपणा आणला, एक सुन्या सुन्या कॉलमला एक जिवंतपणा आणला आणि इतके सुंदर रमणीय पद्धतीचे दिसतात, जेणेकरून जाणाऱ्या येणाऱ्यांचं ते लक्ष वेधून घेतात.
विशेष म्हणजे ही संकल्पना लाखनी नगरपंचायतीची असून या बोलक्या चित्रामुळे बालकांपासून व वृद्धांपर्यंत बोध घेण्यासारखे आहे. जंगले वाचवा, प्राणी वाचवा, थोर महापुरुषांचे विचार आत्मसात करा आणि आपले जीवनमान उंचावून उज्ज्वल भविष्याकडे समाजातील प्रत्येक घटकाला जीवनमान जगण्याचा अधिकार आहे, हे या चित्रातून बोध घेण्यासारखं आहे.
मी इथं पोलीस स्टेशनच्या समोरच राहतो आणि इथूनच येणा जाणं माझ्या नेहमी सुरू राहते. हा जो उड्डाण पूल या बनलेला आहे, इथं जे हे आमचे लाखनी नगरपंचायतचे जे आहेत संदीप भांडारकर नगरसेवक, यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे त्या पिल्लरला पेंटिंग करायचा, हा फार सुंदर दिसतो आणि फार छान दिसतो. हा उपक्रम पूर्ण पिल्लर, आखरी पिल्लरपर्यंत केलेला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
तर आता हे शहर उठावदार तर दिसत आहे आणि शहराचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत आहे. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना आकर्षित देखील करत आहे.